Baramati कुणाची तर थेट नाही सांगत, पण नेरेटिव्हमध्ये Supriya Sule आघाडीवर राहिल्यात.
लोकांना बारामतीतल्या विकासासाठी लोकांना दादा पाहिजेत आणि सहानुभूती म्हणून लोकांना साहेब पाहिजेत.
ज्येष्ठ लोक आहेत आणि त्या लोकांना फक्त एकच वाटतं की बाबा अजितदादांनी साहेबांशी थोडीशी गद्दारी केली.
तर ती सहानुभूती कुठेतरी शरद पवारांच्या बाजूने सातत्याने दिसली, सुप्रियाताईंच्या बाजूने दिसली.
यावेळेस जर बारामतीमधून जर अजित पवारांनी जर 50-50मध्ये गणितं सुटली तर हे बाकीचे मतदारसंघ आहेत ते 19-20 राहतील.
नमस्कार, न्यूज 18 लोकमतच्या स्पेशल लाईव्ह मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विषय आहे Baramati कुणाची? होय, कुणाची? खरं तर सगळे म्हणतात Baramati पवारांची आहे, पण नेमकी कुठल्या पवारांची, काकांची की पुतण्याची, याच्यावरनं हा फैसला आता 4 जूनला होणार आहे. आपल्याला माहिती आहे, मतदान एकदम काटेकी टक्कर झाली. ही लढत तसं पाहिलं तर ननंद भावजाईची होती, पण प्रत्यक्षात ती होती काका आणि पुतण्याची. कारण बारामतीवर हक्क कोणाचा, बारामतीवर नेमकं कोणाला कौल देणार याचा निकाल आता 4 तारखेला होणार. मतदान 7 तारखेलाच झालंय. पण या पत्रकारांना काय वाटतं, हे सगळे फील्डवरचे पत्रकार, यांनी सगळ्यांनी Baramati इलेक्शन कव्हर केलेलं आहे. आपण सुरुवात पांडू सरांपासून करूया. तर काय सांगाल तुम्ही, Baramati कुणाची?
सर, तुम्ही म्हटलं तसं Baramati पवारांचीच आहे, तरी पण खरं तर राज्याचं नाही देशाचं लक्ष बारामतीकडे लागलं होतं. अत्यंत चुरशीची लढत झाली. आता Baramati थेट कुणाची ते कुणीच आज ठामपणे सांगू शकत नाही. 20-22 लाख मतदार होतं, जवळपास 59% मतदान झालं, 12 लाख लोकांनी आता तो कल दिलेला आहे. पण ही जी काही चर्चा झाली किंवा आपण प्रत्यक्ष ज्यावेळेस मतदारसंघात गेलो तर त्यावेळेस एक जो नेरेटिव्ह सेट असतो, एक चर्चा असती, तर त्या चर्चेच्या केंद्रस्थानी मला वाटतं सुप्रियाताई राहिलेली आहे. त्या खरं तर त्यांची तयारी 10 वर्षापासून तिथं होती. 14च्या निकालानंतर त्यांनी फार मला वाटतं त्यांची कामाची पद्धत बदललेली दिसली. आणि एकंदरीतच आपण फार थेट Baramati जाऊ, इंदापूर जाऊ, म्हणजे Baramati सॉरी इंदापूर आणि दौंडमध्ये दोन्ही विद्यमान आमदार आणि त्यांचे जे माजी होते, आजी माजी आमदार जे एका बाजूला होते, तरीही असं असं म्हणजे गणितात असतं की 1 + 1 म्हणजे 2, पण असं मतदारसंघात राजकारणात होत नाही.
हो, आजी माजी आमदार. असं कधीच होत नाही, राजकारणात होत नाही सर.
हे आपल्याला रियालिटी त्या मतदारसंघांमध्ये बघायला मिळाली की नेते एका बाजूला असले तरी जनता एका बाजूला होती. आणि जो काही सहानुभूतीची जी खरी हे म्हणतो की ही निवडणूक बारामतीची प्रामुख्याने सहानुभूतीच्या याच्यावर ही लढवली गेली, तर ती सहानुभूती कुठेतरी शरद पवारांच्या बाजूने सातत्याने दिसली, सुप्रियाताईंच्या बाजूने दिसली. अगदी अगदी प्रचाराची जी समारोपाची सभा झाली त्यात रोहित पवारांना भावनिक झाले आणि त्याच्यावर अजित पवारांनी जी काही टीका केली, मला वाटतं तो शेवटचा चेंडू सुद्धा कुठेतरी शरद पवारांच्या बाजूने पडला. मी परत तुम्ही विचारलं की ही Baramati कुणाची, तर थेट नाही सांगेल, पण नेरेटिव्हमध्ये Supriya Sule आघाडीवर राहिल्यात. आता ते प्रत्यक्ष 4 जूनला कळेल की ती Baramati कुणाची.
आपल्यासोबत खरं तर हे इंदापूरचे मतदार पण आहे आणि फील्डवरचे रिपोर्टर पण आहे.
काय सांगाल दादा, सगळं विकासाचे म्हणतात मी 6 वाजता उठतो, मग आता Baramati माझीच असणार. त्यांनी अगदी ठामपणे दावा सांगितलं आणि म्हणे मला Baramati जिंकायची. काय सगळं केलंय दादांनी, आपल्याला माहिती आहे इलेक्शनमध्ये काय होईल.
Baramati मध्ये पहिल्यांदाच विकास आणि सहानुभूती हे दोन मुद्दे निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ही Baramati ची निवडणूक आता जसे जसे निकाल जवळ येत चाललाय तसे तसे ती निवडणूक लोकांनी हाती घेतलीच स्पष्टपणे जाणवायला लागले. त्यामुळे Baramati च्या निकालामध्ये अतिशय ट्विस्ट निर्माण झालेला आहे की दादा की साहेब, कारण लोकांना Baramati तल्या विकासासाठी लोकांना दादा पाहिजेत आणि सहानुभूती म्हणून लोकांना साहेब पाहिजेत. त्यामुळे इतकी अडचण झालेली लोकांची की ती निवडणुकीमध्ये अनेक गावांमध्ये आपण फिरत असताना शिरसुफळ असेल, Baramati तले निरगुडे असेल, अकोले असेल, इंदापूर असेल, भवानीनगर असेल, या मतदारसंघात फिरत असताना हे पाहायला मिळालं की अनेक ठिकाणी लोकांनी सहानुभूतीकडे थोडा वाढता कल ठेवलाय. अनेक काही 3 तालुके बघितले, दौंड असेल, Baramati असेल आणि इंदापूर असेल, तर तिथं थोडासा विकासाला मानणारा वर्ग आहे. पुरंदरमध्ये आणि भोरमध्ये जर आता सांडभाऊ सरांनी सांगितलं तसं तिथं अनेक ठिकाणी तुतारी वाजल्याच्या गोष्टी आपण ऐकतोय. त्यामुळं ही निवडणूक जी प्रत्येक वेळेस अंदाज बांधता येत होता तशी ही अंदाज बांधता येत नाही. स्वतः शरद पवारांनी पण मागच्या 2 दिवसामध्ये सांगितलंय की Baramati मध्ये बोगस मतदान झालंय.
पवार आरोप करतात मग ऑब्व्हियसली दादांनी केला असं त्यांचा आरोप म्हणायचं. मग
नाही नाही, तसं नाही. पवार साहेब अतिशय खूप अभ्यासू राजकारणी संपूर्ण सगळ्यांना आपल्याला माहिती आहे. त्यामुळे ते जे उत्तर देतील ते बरोबर नेमकं तेच देतील. नेमकेपणा हेच पवार साहेबांचं वैशिष्ट्य आहे. पण अजितदादांची पण तिथं जी नेत्यांची जर फळी बघितली Baramati मधले, तर पुणे जिल्हा बँकेचे सगळे सदस्य असतील, आमदार असतील, दत्तामामा भरणे असतील, हर्षवर्धन पाटील असतील, राहुल कुल असतील, रमेश आप्पा थोरात असतील, हे सगळे जर नेत्यांची फळी बघितली तर दादांच्या मागे नेत्यांची फळी फार मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाली. आणि पहिल्यांदा असं पाहिलं की Baramati इंदापूरच्या परिसरामध्ये सर्वांनी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. कुणावर ते आरोप नाही,
कोणाचं केलं हे 4 तारखेलाच कळेल, हे महत्वाचं आहे.
कारण ते जनतेने केलंय, त्यामुळे जनतेने कोणाचं केलंय ते आज आपल्याला सांगतात. आणि मी ते सांगितलं की ट्विस्ट आहे त्यामध्ये की जनता शेवटी कुणाच्या बाजूने या, कारण जनता एकीकडं सहानुभूतीला बघती का विकासाला बघती हे पाहावं लागणार आहे.
मुद्दे काय राहिले?
मुद्दे सहानुभूती आणि विकासच राहिला, तिथे कुठलं जातीय राजकारण झालेलं नाही. जसं अन्य मतदारसंघामध्ये बीडचं बघितलं आपण जातीय राजकारण झालं, अन्य ठिकाणी जातीय राजकारण झालं, इथं दोन्ही नेते सून आणि ननन ह्या दोन गोष्टी होत्या, त्यामुळं ह्याच्यामध्ये जातीय कुठला मुद्दा नव्हता. इथं फक्त सहानुभूती आणि विकास.
दराडे सर म्हणाले ना, जसं सहानुभूती आणि विकास या दोनच मुद्द्यांवर ही निवडणूक लढवली गेली. पण सहानुभूती जर म्हणाल ना तर ते पवार साहेबांना होती, पर्यायानं सुप्रिया सुळेंना होती. पण विकास जर दादांनी केला असा सगळ्यांचाच दावा आहे, त्यामध्ये वस्तुस्थिती पण आहे. पण ग्राउंड लेवलला जर आपण फिरलो तर ज्येष्ठ लोक आहेत आणि त्या लोकांना फक्त एकच वाटतं की बाबा अजितदादांनी साहेबांशी थोडीशी गद्दारी केली, साहेबांना या वयामध्ये त्यांनी एकटं सोडायला नको होतं, म्हणून जो सामान्य जो मतदार आहे तो मतदार ठामपणे साहेबांच्या पाठीशी राहिला. पण मतपेटीमध्ये काय चित्र स्पष्ट होतं ते आपल्याला नंतरच कळेल, 4 तारखेलाच कळणार आहे. पण सहानुभूती जर म्हणाल तर साहेबांनाच होती.
तुम्ही स्वतः फील्डवर फिरलात, रिपोर्टिंग केलं, काय अनुभव आले?
ज्यावेळेस आपण सामान्य लोकांना ज्यावेळेस आपण विचारतो तर त्यावेळेस साहेबांनी सामान्य लोक हे तुतारी सांगतात.
मुद्दे कुठले चर्चेत?
आणि आता वस्तुस्थिती काय माहित नाही आता, म्हणजे प्रॅक्टिकली.
आपल्यासोबत ब्रिजमोहन आहेत, खडकवासल्यात राहतात, मतदार तर आहेच आहेत आणि फील्ड रिपोर्टिंग केले. खडकवासल्यावर मला जरा सांगा, खूप चर्चा होती तिथे नेहमी, तिथं भाजप माइंडेड मतदार आहे काही प्रमाणात, तो दादांकडे जाईल असं बोललं जातं. सुप्रियाताई म्हणते मी सिंपती मिळेल, नेमकं काय होईल?
खडकवासला भाजपचा माइंडेडचा मतदारसंघ आहे, खरं आहे. आणि अजित पवारांना वाटते की तर लाखभराचं आपल्याला लीड मिळाल तर आपण सीट काढू, पण असं 1 लाखाचं लीड मिळेल ह्यावेळेस असं काय तिथं दादांना चित्र दिसत नाही.
आरामशीर.
त्यामुळे दादांना आता दौंड आणि इंदापूर ह्या भागातनं काय दादांना मदत होते Baramati, हे फार महत्वाचं आहे. आणि गेल्या जसं की सुप्रिया सुळेंना लक्षात आलं की आपल्यासाठी खडकवासला खूपच धोकादायक ठरतंय, तर त्यांनी गेल्या 1-1.5 वर्षापासून प्रत्येक सोसायटीत जाणं, गाठीभेटी घेणं, तिथल्या जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या नातेवाईकांना भेटणं वगैरे असं त्यांनी त्यांचं नेटवर्क एक चांगलं तयार केलेलं होतं. त्याच्यामुळं उमेदवार कोणी जरी आला तरी सुप्रिया सुळेंनी आपलं वैयक्तिक पातळीवर मतदान कसं वाढलं पाहिजे ह्या दृष्टीने त्यांनी गेले वर्षभर प्रयत्न केलेले होते. ते तिथल्या बहुतांश ते समाविष्ट गावं जी आहेत महापालिकेत आलेली, तर ती खडकवासल्यामध्ये जास्त आहेत. तर त्यांचे दर 2 महिन्याला ते जाऊन आयुक्तांपुढे बसायचे, कचरा बिचरा सगळं पाणी बिणी प्रश्न न सुटो, पण त्यांनी त्याचा पाठपुरावा चालू ठेवला होता. त्याच्यामुळं प्रयत्न केले, त्याचा फायदा त्यांना किती दिसेल बघायला पाहिजे.
प्रयत्न केले तेवढे. कमळाचं मतदान जे नेहमी कमळाला होतं ते घड्याळाला गेलं का?
हे माझ्या मते जे कमळाला मतदान जातं त्यापैकी 90% तरी मतदान हे ट्रान्सफर झालेलं आहे, हे माझी खात्रीशीर माहिती आहे. त्याच्यामुळं पण तिकडं पण मतदान खूप वाढलं. जसं ग्रामीण भागामध्ये आपण बघितलं की शिवगंगा खोरं आहे, इकडं आहे, तर शिवसेनेची ताकद आहे, तिकडं तुतारी चाललेली आहे. म्हणजे की ती पूर्वी भाजपला जे काय होतं त्यातला भाजपचा मोठा मतांचा शेअर कमी झालेला आहे. त्याच्यामुळे बघायला पाहिजे आता ताई मागच्या वेळेस ताईंना 63,000च्या वर ताईंवर लीड बसलेलं होतं, ते आता ह्यावेळेस किती बसेल ते पाहणं लक्ष कव्हर करेल की दादा सुटतील, तर बघायला पाहिजे आता हे.
हो, ते किती कव्हर करत? खरं तर Baramati ची लढत यापूर्वी ही Baramati च्या लीडवर सुप्रियाताई आरामशीर जिंकायचे, त्यांना खडकवासला तर नेहमी पिछाडीवर राहावं लागायचं, पण यंदा Baramati तच उभी फूट पडलेली, त्यामुळे नेमकं निकाल काय असेल, काय वाटतं? तर Baramati चं मत फुटलं ना,
Baramati खरंच म्हणजे 2014ला सुप्रियाताईंना Baramati ने तारलं होतं. त्यावेळी सुद्धा Baramati चं भूमिका निर्णायकच राहील. पण Baramati त मला वाटतं दोन सरळ लढत झाली, एक ग्रामीण भाग आणि Baramati शहर. विकास कामांच्या जोरावर अजित पवारांचं जे काय Baramati शहरातलं जे महत्वाचं आहे, तर अशी म्हणजे जे सांगितलं जातं तिथल्या नागरिकांकडून, मतदारांकडून की शहरी भाग अजित पवारांबरोबर राहील आणि ग्रामीण भाग हा भावनिक जो असतो, तिथली जी एक सामाजिक परिस्थिती लक्षात घेता शरद पवारांबरोबर राहील. त्यामुळे यावेळेस Baramati असं एक मोठं मताधिक्य कोणालाच मिळणार नाही अशा पद्धतीचं वातावरण आहे.
कोणालाच मिळालं ना, अर्थात 50-50 नाही तर 60-40.
50-50 अशाच पद्धतीचं राहील. त्यामुळे बाकी पण मतदारसंघाच्या निर्णायक भूमिका राहील.
काय सांगाल, फील्डवर फिरलात, रिपोर्टिंग केलं, काय कुठले मुद्दे जाणवले? म्हणजे काका पुतण्याच का फक्त भावनिक मुद्दा?
नाही, आता जर परिस्थिती पाहिली तर निवडणूक असल्या की आकड्यांच्या गणितावरती निवडणूक असते. आतापर्यंतच्या निवडणुका पाहिल्या तर या निवडणुकामध्ये जी काही सुप्रिया सुळेंना जे मताधिक्य मिळालेलं आहे किंवा विजयी मताधिक्य मिळालेलं आहे, ते विजयी मताधिक्य नेहमी हे Baramati ने दिलेले आहे. आणि त्यानंतरच्या हे बाकीचे जे काही 4 मतदारसंघ आहेत, पुरंदर असेल, भोर असेल किंवा इंदापूर दौंड असेल, हे 19-20 राहिलेले आहेत. हे सुप्रिया सुळेंना या मतदारसंघामध्ये थोडंसं मताधिक्य.
हा, दौंडमध्ये एक नेहमी असं बोललं तर घड्याळ चालत नाही तिथं, यंदा काय होणार?
तेच यावेळेस काय की दौंड हा मागच्या वेळेस जरी पाहिलं तुम्ही की कुल त्या ठिकाणी उमेदवार होत्या तरी त्या ठिकाणी देखील ती 19-20 होतं, म्हणजे कोणालाही मोठं मताधिक्य त्यावेळेस नव्हतं. त्यामुळे आतापर्यंतचे गणित जर पाहिली तर Baramati लोकसभा मतदारसंघामध्ये Baramati ही नेहमी सुप्रिया सुळे यांना मताधिक्य देत आलेली आहे, तर खडकवासला हे भाजपला आहे. त्यामुळे यावेळेस जर Baramati मधून जर अजित पवारांनी जर 50-50 मध्ये गणितं सुटली तर हे बाकीचे मतदारसंघ आहेत ते 19-20 राहतील आणि हे सगळं येऊन खडकवासल्यावर थांबेल. जर खडकवासल्यामध्ये मागच्या वेळीप्रमाणेच जर अजित पवारांना म्हणजे भाजपाची जर ब्रिजमोहन म्हणतो, जर भाजपाची 90% जर मतदान जर घड्याळाला झालं असेल आणि 60-70 हजार जर मताधिक्य जर Ajit Pawar खडकवासल्यातून घेत असतील तर यावेळेस हे चित्र जे काही गणित आहे ते 20-30 हजारावरतीच येऊन ठेवतील.
हे एक्झॅक्टली
म्हणजे मताधिक्य जो काही उमेदवार विजयी होईल तो अजिबात नाही 20-30 हजारावरती.
20-30 हजार पुढे नाही.
कारण का भोरचा जर विचार केला, भोर, पुरंदर आणि इंदापूर आणि दौंड हे जास्त सुप्रिया सुळेंना मताधिक्य काही मतदारसंघामध्ये मिळेल पण ते इतर वेळेपेक्षा जास्त नसेल.
शहरातनं काय खरं हेमंत तू सगळे रिपोर्टिंग करतो बघितलेले, काय वाटतं सुप्रिया की सुनेत्रा Baramati कुणाची?
सुप्रिया का सुनेत्रापेक्षा यावेळी भावनिक जी काही इलेक्शन झालेली आहे, भावनिक इलेक्शनमध्ये बाजी पवार साहेब मारतील असंच आत्ता गणित खडकवासल्यामध्ये आहे. जरी ब्रिजमोहन म्हणत असला की तिथला RSSनी त्यांना मदत केली, पण RSSनी कमळच्या ऐवजी घड्याळ चालवलं का हे बघणं गरजेचं आहे. कारण 6 महिन्यानंतर त्यांना स्वतःला तिथला उमेदवार आहे की जो मागच्या वेळी कमी मतांनी तिथं निवडून आला होता, भीमराव तापकीर.
भीमरावांना तापकीर.
त्यामुळे जरी हे म्हणत असतील तरी त्या मानाने RSSनी जे काम केलंय पण ते ठाम केलंय का, ते मतात परिवर्तन झालं का हे आपल्याला 4 तारखेलाच कळेल. कारण त्यांनी जे काम केलंय ते रिझल्ट दादांना विश्वास असता तर दादांनी ठामपणे सांगितलं असतं की Baramati मध्ये Sunetra Pawar येतील, तेही ठाम सांगत नाही Ajit Pawar. त्यामुळे आपण 4 तारखेची वाट पाहावी हेच म्हणा.
म्हणजे जसं दादा ठामपणे सांगत नाहीत की वहिनीच येतील, जसं साहेबही सांगत नाही ठामपणे सुप्रियाताईच येतील, हे दोघांच्याही मनात धाकधुकी आहे. आणि हीच खरी Baramati मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे यंदा. म्हणजे यापूर्वी आधी कधीच ना असं व्हायचं नाही की Baramati त हे पडणार हे जिंकणार, असं क्लिअर असायचं की पवार Baramati पवारांची. यंदा मात्र तसं नाही.
स्कॉलर विद्यार्थी म्हटलं तर सुप्रिया सुळे येतं, ते गेली 3-4 वर्ष झालं ते रेग्युलर बैठका असतील, लोकांचे प्रश्न असतील मांडत असतात. आणि पहिल्यांदाच परीक्षेला बसलेल्या सुनेत्राताई ते दादांच्या जीवावरती, विकासावरती आणि कमलाबाईची जी ताकद आहे त्यांच्या मागे, ह्या ताकदीवरती ते निवडणूक लढवत आहेत. हे दोन्ही ताकद घेऊन त्यांना विजय खेचायचा आहे. आणि जर आपण या निवडणुकीमध्ये बघितलं तर जे दादा विकास सांगतात, Baramati मध्ये दादांनी विकास केला तर त्या परिसरात आपण बघितलं तर 90% लोक दादांनीच विकास केला असं Baramati मध्ये म्हणतात, बाकी सगळ्या तालुक्यात आपण बघितलं तर. परंतु त्या विकासाच्या जोडीला रोहित पवार यांनी त्यांच्यावरती जे आरोप केले त्या नेत्यांवरती की मलिदा गँग, काय तर मलिदा गँग हा शब्द तिथल्या मतदारांना थोडासा भावनिकतेने लागलेला आहे. त्यामुळे मतदान थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे. म्हणजे अनेक गावामध्ये 60-40, 40-60 असंच मतदान झालेलं आहे. म्हणजे सुप्रिया सुळेंना जर 60% झालं असेल तर ते 40% दादांना झालेलं आहे, दादांना 60% झालं असेल तर सुप्रिया सुळेंना 40% झालेलं आहे. त्यामुळे ह्या निवडणुकीमध्ये प्रचंड ट्विस्ट तयार झालेला आहे. कुठलाही नेता खात्रीशीरपणे सांगू शकत नाही की आपल्याला त्या ठिकाणी पूर्णतः पवार साहेबांची सहानुभूती आणि साहेबच फुल मतामध्ये येतील असंही म्हणणं आता तेवढं धाडसाचं ठरणार नाही. कारण अजित पवारांना निवडणूक प्रक्रिया कशी राबवायची त्यांच्या इतकं मला वाटतं पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे कोणाला माहीत नसावं.
मला सांगा, शेवटचं आपण सगळे फास्ट ट्रॅक राऊंड घेऊया. मुद्दे कुठले राहिले इलेक्शन Baramati मध्ये?
मुद्दे सहानुभूती, विकास, हुकुमशाही, संविधान, देशाचं नेतृत्व, देशाची आंतरराष्ट्रीय प्रतिमा, मोदींचं नेतृत्व आणि विरोधकांकडे देशाचं नेतृत्व करण्यासाठी कोणीच चेहरा नाही, हे मुद्दे महत्वाचे राहिलेले आहेत.
कुठले मुद्दे राहिले?
यावर्षी असा कोणताच असा ठोस मुद्दा नव्हता की जो मुद्दा घेऊन आपण जनतेसमोर जायला असेल. त्यामुळे ब्रिजमोहन जसं म्हटलं ते काही प्रमाणात आहेत. संविधान तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहेच आणि जातीवाद तर आहेच मुद्दा, म्हणजे देशाच्या निवडणुकीमध्ये Baramati च्या फक्त हेच हुकुमशाही थोडक्यात.
नाही, Baramati मध्ये. Baramati त काय पवार कुटुंब
पहिल्या जातीयवाद ह्या निवडणुकीमध्ये अजिबात नव्हता. विकास आणि सहानुभूती, विकास किंवा सहानुभूती दोनच निवडायचं, दोन्हीपैकी एकच निवडायचं होतं. त्यामुळे आता त्यात नेमकं काय निवडतील ते 4 तारखेला जनता ठरवेल.
लोक ठरवतील. तुम्हाला काय वाटतं शेवट?
Baramati त कुटुंब आणि कुटुंबातून झालेली फूट आणि भावनिकता या मुद्द्यावरच ही निवडणूक झाली.
लोकसभेची निवडणूक आहे आणि Baramati विधानसभा मतदारसंघाचा फक्त विचार केला तर त्या ठिकाणी विकास कामं आणि सहानुभूती ही दोन मुद्दे प्रामुख्याने राहिले. पण हे सगळे जे काही 5 विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्ये फक्त भाजप आणि महायुती आणि महाविकास आघाडी ही अशी निवडणूक राहिली. कारण का Baramati विधानसभा मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे तो विकास त्या प्रमाणात इतर 5 मतदारसंघामध्ये पर्क्युलेट झालेला नाही, त्यामुळे तो विकास
नाही हो, ते स्वतः सुनेत्रा वहिनी पण बोलल्या.
त्यामुळे तेवढा विकास झालेला नाही. त्यामुळे तो आणि भावनिकतेचा मुद्दा जरी
त्याचा फायदा कोणाला होणार, वहिनी का ताईला?
19-20च म्हणजे कोणाच्या एका बाजूने
19-20 एकदम शेवटचं सांग.
भावनिक आणि विकास या मुद्द्यावर जरी झाली असली तरी अजून एक यातला महत्वाचा पॉईंट आहे की महायुतीतील जे नेत्यांनी जी विधानं केलेली आहेत पवार कुटुंबाविरुद्ध, हेही आपल्याला हे विधान सुद्धा हा सुद्धा मुद्दा आपल्याला लक्षात घेतला पाहिजे की तो 4 तारखेला जर किती भावनिक बरोबर गेले लोक का पवार कुटुंबाविरुद्ध जे बोलले त्याबरोबर गेले, हे 4 तारखेला आपल्याला जाहीर होईल.
हा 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 सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे शेवटचा हेमंतनी सांगितलेला मुद्दा सगळ्यात महत्वाचा. म्हणजे चंद्रकांतदादा Baramati त जाऊन बोलले होते की आम्हाला फक्त पवारांना हरवायचंय. हाच मुद्दा पवारांनी सुप्रियातांनी भावनिक बनवला आणि त्याच्यावर बऱ्यापैकी सिंपती मिळवण्याचा प्रयत्न केला, किंबहुना तिथूनच एक भावनिकता निर्माण झाली मतदारसंघामध्ये. पण अजितदादांनी वारंवार ही निवडणूक देशाची भावभावकीची नाही, मग साहेबांनी म्हटलं बाहेरचे आतले, मग सून लेक असा वाद, अनेक मुद्दे राहिले आपण, पण शेवटी पवार विरुद्ध पवार हेच या Baramati इलेक्शनचं वैशिष्ट्य होतं. त्यामुळे तो पुतण्या जिंकणार की काका जिंकणार, मग ननंद जिंकणार की भाऊजाई जिंकणार हे 4 तारखेला समजेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह चंद्रकांत फुंदे, news 18 lokmat, Pune.